मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भुसावळ बस स्थानक परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आणि भुसावळ बस स्थानकाची वास्तविक परिस्थिती तुम्हाला दाखवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बरेचसे भुसावळ बस स्थानकाची तक्रार आमच्यापर्यंत पोहोचलेली होती. काही फुटेज व्हिडिओज आमच्यापर्यंत आलेले आहेत की एक जसे की आपण म्हटले गेले की एक वृद्ध महिलाला एक इथले जे होमगार्ड कर्मचारी असतील ते या ठिकाणी त्यांना बसमध्ये बसवत आहेत. वास्तविक परिस्थिती जर या ठिकाणी बघितली गेलेली की अतिशय आपल्याला डाप या ठिकाणी साचलेला दिसत आहेत. जे प्रवासी आहेत, प्रवाशांना या ठिकाणी सुद्धा हे नाही आहे, जाण्याचं व्यवस्था नाही आहे किंवा त्यांना कुठं उभं राहण्याची या ठिकाणी व्यवस्था नाही. अतिशय खड्डेमय या ठिकाणी बसस्टँड आपल्याला बघायला मिळत आहेत. वा या संदर्भात आम्ही न जळगावचे DC Jogna साहेबांना सुद्धा आम्ही या ठिकाणीची तक्रार दिलेली होती. त्यांना तोंडी तक्रार सांगितलेली होती की या ठिकाणी जी परिस्थिती आपण बघू शकतात बसस्थानकाची, अतिशय एकदम दयनीय अवस्था आपल्याला बघायला मिळत आहेत. प्रवाशांना थांबायला सुद्धा या ठिकाणी जागा नाही आहे. पूर्ण सगळीकडे पाणी या ठिकाणी भरलेले आहेत. नागरिक जो प्रवासी तुम्ही इथे बघू शकतात की प्रवासी एकाकडे उभे आहेत. जर आता आपण बघू शकतात की पावसाळ्याचा महिना सुरू आहे आणि या पावसाळ्याच्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांना कुठंतरी थांबण्याचं या ठिकाणी सोय नाही आहे. एक एका पलीकडे जर आपण बघितलं, जे या ठिकाणी प्लॅटफॉर्म्स आहेत त्या प्लॅटफॉर्ममध्ये पण कोणती जास्त ठीक व्यवस्था आपल्याला बघायला मिळत नाही आहे. बरेचसे जे प्रवासी आहेत ते बस स्टँडमध्ये येतात, बसस्टँडमध्ये येतात आणि बसस्टँडमध्ये येऊन कुठेतरी एका एका कोपऱ्याला आपल्याला थांबताना दिसत आहेत. पण जे प्रवासी उतरतात त्या प्रवासींना मात्र या पाण्यामध्येच उतरावं लागत आहेत. असं परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आम्ही प्रशासनाला या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छितो की कोपर्यंत हे जे परिस्थिती कोपर्यंत असणार आहेत. प्रवाशांना व्यवस्थित या भुसावळ बसस्थानकामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी नाही आहे.
किंवा प्रवाशांना इतर दुसरी कोणती सुखसुविधा नाही आहे किंवा प्रवाशांना जे आपण मूलभूत जे गरजा म्हणतात, मूलभूत सुविधा म्हणतो, ते सुद्धा या ठिकाणी प्रवाशांना भेटताना आपल्याला दिसत नाही आहे कुठंच. ही जी परिस्थिती संपूर्ण आपण बघितलेली आहे की बससुद्धा एकाकडे पडीकडे लागलेली आहेत, प्रवासी एकाकडे आहेत आणि पूर्ण हे जे आपल्याला बघत आहेत पाणीचा डबकं एकाकडे पूर्ण साचलेलं दिसत आहे. याच्यामुळे या डबक्यामुळे प्रवाशांचा आरोग्यावर प्रश्न जो निर्माण होत आहेत, त्यांच्या प्रवास करताना त्यांना बऱ्याचशा अडचणी समोर जावं लागत आहेत. शासन प्रशासन वेळोवेळी निर्णय घेत आहेत, मात्र खालपर्यंत ह्या गोष्टी येत नाही आहेत. याचं मागचं नेमकं कारण कोण आहे, याच्या मागे कोण जबाबदार आहेत? वेळोवेळी सांगून सुद्धा तरी देखील याच्याकडे कुठंतरी कानाडोळा करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून यासाठी आज आम्ही भुसावळ बसस्थानका परिसरामध्ये आलो आणि भुसावळ बसस्थानक परिसरामध्ये आल्यानंतर जी वास्तविक परिस्थिती आम्ही जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की याच्यामध्ये मूळ प्रवासी येतात तर आहेत, पण प्रवासी येऊन ते फक्त प्रवास करत आहेत, कोणत्या गोष्टीची या ठिकाणी दखल घेत नाही आहेत आणि त्यांच्यासोबत वेळोवेळी जे त्यांना सुखसुविधापासून दूर ठेवण्यात येत आहेत ते सुद्धा या ठिकाणी शांत आहेत. तर असं का? त्यांचं पण एक प्रकारे जर म्हटलं गेलं की ते पण खरे आहेत, कारण की त्यांची कोणीच जबाब घेण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. तर आपण असं म्हणू शकतो की आपण जर आता बघितलं जे इथले DM आहेत, म्हणजे डेप्युटी मॅनेजरसुद्धा या ठिकाणी उपस्थित नाही आहे. असे आम्ही बऱ्याचशा ठिकाणी आम्ही रिपोर्टिंग केलेली आहेत. आता वास्तविकता तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे की अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आम्ही शेवटचं DC साहेबांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो की तत्काळ जी काय बस स्टँडची या ठिकाणी परिस्थिती झालेली आहे, मुरुम असतील, खत असेल, टाकून व्यवस्थितपणे सुरळीतपणे या ठिकाणी करण्यात यावा, अशी विनंती आम्ही MH19 न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत की साहेब आपण या गोष्टीची तत्काळ दखल घ्यावा आणि या गोष्टीचं निवारण करावं. असे बस स्टँडचे जे काही अजून <clears throat> मुद्दे असतील तेही आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करत आहोत. आताच्या स्थितीमध्ये प्राथमिक मुद्दा हा आहे की या ठिकाणी पाणी साचत आहेत आणि लोकांना, या प्रवाशांना या ठिकाणी त्रास होत आहेत. तर हे प्राथमिक निदर्शनास आम्ही तुमच्यापर्यंत आणून दिलेलं आहे. आपण MH19 न्यूजसोबत जुळलेले राहा, बघत राहा MH19 news. धन्यवाद.